ते मशीन बंद पडत आहेत, मशीन बदलून देत आहेत. मी आता तहसीलदारांकडं चर्चा केली, तहसीलदारांनी मान्य केलं की बोलले काही मशीनी बंद पडल्यानंतर आम्ही त्यांना लगेच रिप्लेसमेंट करतोय, परंतु ठीक आहे, थोडंफार अडचण झालेली आहे, कारण मग लोक येत आहेत, लाईनीला राहत आहेत आणि मशीन बंद पडली, काही लोक परत पण जात आहेत, त्यामुळे काही ठिकाणी अडचण आहे. तर आमची मागणी आहे त्याच्यावरती जेवढा वेळ मशीन बंद पडेल तेवढा वेळ पुढं वाढवून द्यावा, म्हणजे 6च्या नंतर जरी आम्हाला जर मतदार असले तर त्यांनी ते वाढवून द्यावं, हे माझी त्यांना विनंती. जेवढ्या ठिकाणी शिवसेनेने आपले उमेदवार उभे केलेले आहेत आणि युतीचे जिथे असतील ते सगळे निवडून येतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि त्याप्रमाणे वाटचाल सुरू आहे. आत्ता महाडचं वातावरण तुम्ही बघताय, मतदारांना पण विचारा, कार्यकर्त्यांना विचारा, उत्साहाचं वातावरण आहे, कारण रात्री काल एकच हातोडा मारलाय आम्ही आणि तो सक्सेसफुल झालेला आहे.